विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे सत्याऐंशीव्या जयंतीनिमित्त विठ्ठलवाडी परिसरामध्ये वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन यांच्या संयुक्त विद्यमाने भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त व प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. बुद्ध पौर्णिमा निमित्ताने भंते यांना भोजनदान व चिवरदान करण्यात आले. तसेच परिसरातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरामध्ये गर्भपिशवी तपासणी, मोफत डोळे तपासणी, fistula, appendix joint replacement surgery, hernia, अपघात ऑपरेशन, किडनी स्टोन, कॅन्सर, मूळव्याध, dialysis, पित्ताशय, मेंदू आणि हृदयविकार, स्तनाच्या गाठी, स्तनाचा कॅन्सर, मानेवरची गाठी, थायरॉइड इत्यादी आजारांच्या तपासणी करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजन राज्य प्रवक्ते समय विद्यार्थी आंदोलनाचे रुपेश हुबरे आणि वंचित बहुजन आघाडीच्या माजी महिला जिल्हाध्यक्ष मायाताई कांबळे यांनी केले होते. बुद्ध जयंतीनिमित्त परिसरातील नागरिकांसाठी खीरदान देखील करण्यात आली. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांचा मोठा सहभाग दिसून आला.
प्रथमतः संपूर्ण जगातील, भारतातील आणि या विभागातील सर्व नागरिकांना आज बुद्ध पौर्णिमेच्या सर्व नागरिकांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि आज या, या बुद्ध पौर्णिमेनिमित्त तसेच दहा मेला आमचे मार्गदर्शक वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या विभागामध्ये, kalyan पूर्व या विभागामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन क-, केलेले आहे. आणि या आरोग्य शिबिराचं, अ, करत असताना इथल्या सर्व नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेत आहे. तर सांगण्याचा उद्देश हा, हाच आहे की आपलं आरोग्य हे महत्त्वाचं आहे आणि हेच औचित्य साधून आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त व बा-, बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज आयोजित केलं आहे. आज आमच्या आरोग्य शिबिरासाठी आम्हाला लाईफ केअर हॉस्पिटलच्या सहकार्यातून हे आरोग्य शिबिर पार पाडत आहे. आणि आज मी सर्व kalyan पूर्वचे शहरवासीयांना विनंती करतो की आपण आजच्या या आरोग्य शिबिराचा, अ, पूर्णपणे लाभ घ्यायचा आहे. आणि ही तुम्ही बघताय की संपूर्ण टीम आपल्या, अ, सोबत काम करते. मी, अ, स-, तसेच या ठिकाणी आलेल्या लाईफ केअर हॉस्पिटलच्या सर्व टीमचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच हे आमचं जे आरोग्य शिबिर आहे, गेल्या काही दिवसापूर्वी ज्या आतंकवादींनी काश्मीरमध्ये जो हमला केला होता पहलगाममध्ये, त्या पहलगामच्या नागरिकांच्या पीडितांच्यासाठी हा आमचा स्मरणार्थ, त्यांच्या स्मरणार्थ हा आमचा आरोग्य शिबिर पार पाडत आहे. आणि आम्ही आज त्यांच्या या ठिकाणी त्यांना, अ, कार्यक्रमाच्या क्षणी त्यांना पहलगाममध्ये पीडितांना पुन्हा एकदा आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय जय, जय शिवराय, नमो बुद्धाय. आम्ही अ, महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त अ, कालपासून काल अ, सात बौद्धिक संस्था आणि सन्मान महिला बचत गट यांच्या वतीनं काल इथे भव्य असं श्रामणेर संघ भिक्खू भिक्खू संघास भोजनदान करण्यात आलं आणि तसंच आज देखील आम्ही सर्व महिलांच्या वतीनं या ठिकाणी आज खीरदान करणार आहोत. आणि आमचे वंचित बहुजन आघाडीचे सम्यक विद्यार्थी प्रणित रुपेशजी हुंबरे राज्य प्रवक्ते यांनी आज या ठिकाणी भव्य असं आरोग्य शिबिराचं इथे आयोजन केलेलं आहे आणि आपण बघतायत की, अ, सर्वच नागरिक इथे या आरोग्य शिबिराचा, अ, लाभ घेत आहेत.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.